आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा B B L Marathi. Sangli येथे घरफोडी चोरी करणारे तीन सराईत आरोपी जेरबंद करून अठ्ठेचाळीस लाख चौसष्ट हजार रुपयांचा सोने व चांदीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांना यश आले आहे. तौफिक सिकंदर जमादार वय एकतीस वर्ष, राहणार उमळवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. समीर धोंडीबा मुलांनी वय एकतीस वर्ष, राहणार कुंभोज, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. दीपक पितांबर कांबळे वय सत्तावीस वर्ष, राहणार उमळवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर अशी आरोपींची नावे आहेत. सांगली शहर परिसरात घरफोडी चोरीचे गुन्हे मोठ्या प्रमाणात घडत असल्याने वरिष्ठ अधिकारी यांनी घटनास्थळी भेटी देऊन वेळोवेळी पोलीस ठाणे आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस घरफोडीचे गुन्हे करणारे इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून घरफोडी चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. सदर सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व स्टाफ यांचे एक पथक तयार करून घरफोडी चोरीचे गुन्हे करणारे संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरता आदेशित केले होते. त्या अनुषंगाने दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांच्या पथकातील संदीप नलवडे, अरुण पाटील यांना त्यांच्या बातमीदाराकडून माहिती मिळाली की इसम नामे तौफिक जमादार राहणार उमळवाड, समीर मुलानी राहणार कुंभोज आणि दीपक कांबळे राहणार उमळवाड हे काळ्या रंगाची युनिकॉर्न मोटरसायकल क्रमांक एम एच शून्य नऊ ई एच एकाहत्तर दहावरून चोरीचे सोने व दागिने विक्री करण्यासाठी हरिपूर जुना रस्ता येथे येणार आहेत. नमूद पथकाला मिळालेल्या बातमीप्रमाणे हरिपूर जुना रस्ता परिसरात सापळा लावून थांबले असता काळ्या रंगाची युनिकॉर्न मोटरसायकल क्रमांक एम एच शून्य नऊ ई एच एकाहत्तर दहा घेऊन तीन इसम येऊन थांबले. त्यांचा बातमीप्रमाणे संशय आल्याने पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व पथकाने सदर इसमास पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्यांना त्यांची नाव गाव विचारले असता त्यांनी त्यांची नावे तौफिक सिकंदर जमादार वय एकतीस वर्ष, व्यवसाय मजुरी, राहणार उमळवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. समीर धोंडीबा मुलानी वय एकतीस वर्ष, व्यवसाय मॅकॅनिक, राहणार कुंभोज, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर आणि दीपक पितांबर कांबळे वय सत्तावीस वर्ष, व्यवसाय मजुरी, राहणार उमळवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर असे असल्याचे सांगितले. पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांनी त्यांची अंगझडतीचा उद्देश कळवून पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्यांच्या ताब्यातील युनिकॉर्न मोटरसायकलला अडकवलेल्या पिशवीत वरील वर्णनाचा मुद्देमाल मिळून आला. त्यांच्याकडे मिळालेल्या सोन्या चांदीच्या दागिन्याबाबत विचारणा केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली.
पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांनी त्यास विश्वासात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता तौफिक जमादार याने सांगितले की त्याचा साथीदार समीर मुलानी याच्या मालकीच्या स्प्लेंडर मोटरसायकल क्रमांक एम एच शून्य नऊ ई एक्स पन्नास बावन्नवरून माझा साथीदार समीर मुलानी आणि दीपक कांबळे यांच्यासोबत हरिपूर गावात सुमारे सहा महिन्यापासून वेळोवेळी बंद घरात घरफोडी चोरी करून चोरीमध्ये मिळालेले सोन्या चांदीचे दागिने विक्री करण्याकरता त्याने चार दिवसापूर्वी वारणालीमधून चोरी केलेल्या युनिकॉर्न मोटरसायकलवरून दागिने विक्री करण्याकरता तो आला असल्याची कबुली दिली. सदरबाबत सांगली ग्रामीण, संजयनगर व शिरोळ पोलीस ठाण्याचा क्राईम अभिलेख तपासला असता वरीलप्रमाणे घरफोडी चोरी व मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल असल्याची खात्री झाली. लागलीच त्यांच्या कब्जात मिळालेले सोन्याचांदीचे दागिने व चोरीची मोटरसायकल पुढील तपासकामी पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांनी पंचासमक्ष जप्त केली. तौफिक जमादार हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर सांगली जिल्ह्यात घरफोडी चोरीचे, मोटारसायकल चोरीचे गुन्हे दाखल आहेत. समीर मुलानी याच्यावर सातारा जिल्ह्यात दरोड्याचा गुन्हा दाखल आहे. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास सांगली ग्रामीण पोलीस ठाणे करीत आहेत.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL MARATHI बातमी निपक्ष, सदैव दक्ष.